माथेरानमध्ये दरवर्षी साधारण 5000 मिलीमीटर पाऊस पडत असतो. त्या पावसाच्या पाण्यासोबत माथेरानमधील लाल माती वाहून डोंगराखाली जात असते. त्यामुळे मातीसोबत अनेक झाडे देखील जमिनीवर कोसळतात. परिणामी डोंगर ओसाड होत असल्याने तसेच झाडांच्या आजूबाजूची माती वाहून गेल्याने झाडांच्या मुळ्या या जमिनीबाहेर पडल्याचे चित्र माथेरानमध्ये आहे. अशा झाडांची निगा राखण्यासाठी उपाययोजना करण्याची चर्चा मागील 20 वर्ष सुरू आहे. मात्र शासन, वनविभाग आणि पालिका यांच्याकडून कोणत्याही प्रकारची उपाययोजना करताना दिसत नाही. त्यामुळे आपला डोंगर आपणच वाचवला पाहिजे यासाठी माथेरानमधील निसर्ग पर्यटन संस्था यांच्याकडून या वर्षातून पावसाळ्यातील चौथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने दरीजवळ माती वाहून जाऊ नये अशीच झाडं लावण्याचे उद्दिष्ट या संस्थेने ठेवले होते. त्या माध्यमातून प्रेक्षणीय स्थळे असलेल्या ठिकाणी निसर्ग पर्यटन संस्थेने वृक्षारोपण कार्यक्रम करताना असंख्य झाडे लावली. निसर्ग पर्यटन स्टॉल संघटना धाऊ पारधी, अनंता ठोंबरे, वामन नारायण, नितीन वीर, राम रवींद्र कदम, संतोष कदम तसेच अन्य सभासद यांनी एकत्र येत झाडे लावली. Bureau report, Karjat live, Matheran.